रडेल ती आता.
आता जाऊ, घेऊ नको तिला, घेऊ नको.
मामीला घेऊन चालू, प्रीती मामीला.
प्रीती मामीला घेऊन जायचं.
हाय गाईज, मी सागर डांगे, Kokan Cha Raja YouTube चॅनलवर तुमचे सहर्ष स्वागत करत आहे. तर आज आम्ही जाणार आहे रात्रीचे मासे पकडायला बत्तीवर. तर माझ्याबरोबर आहे अभि आहे, प्रतीक आहे, आकाश आहे, मी आहे आणि श्रेयस आहे. तर आज रात्रीची पौर्णिमा पण आहे, तर आज मासे खूप भेटण्याचे चान्सेस आहे. तर चला आपण बघूया आज आपल्याला मासे किती भेटतात आहे. आणि भरतीची पण वेळ झाली आहे, त्याच्यामुळे आपल्याला आयडिया पण नाही की किती मासे भेटतील वगैरे. तर चला आता डायरेक्टली आपण खाडीवर जाऊ. तर आता आम्ही रात्रीचे चालले आहे मासे पकडायला बत्तीवर. तर आमच्याबरोबर आहे अभि आहे, प्रतीक आहे, श्रेयस आहे, मी आणि आकाश आहे. तर आम्ही आज 5 जण आलो आहे. भरती आली आता, भरती आली, भरपूर आली रे वरती. तर भरती आलेली आहे. तर बघूया आपल्याला काय भेटते आज. अभि तू वरती राहतोस, तू वरती राहा. हां, कारण का अभिला बरं नव्हतं ना, म्हणून तर त्याला बोलतो की पाण्यात येऊ नकोस. चल. ठीक आहे, जण आम्ही आहे मासे पकडायला. आणि इकडनं सांभाळून उतरायला लागतो, कारण का घसरायला होते इकडनं.
हे दे माझ्याकडे. तू बॉटल पकड.
पकडून ये रे त्याला. तर चला आपण चालू करूया का मासे पकडायला. तर अभि पण आहे.
ती टॉर्च कुठे?
ही पाहिजे. दोन आणलेल्या, एक कुठे आहे मग ती?
ती कुठे मोठी टॉर्च?
ती आणलीच नाही.
पाणी आलो, पाणी आलो. जाऊ दे कुठे पण पाणी आलो. ती पण टॉर्च आणायला पाहिजे.
अरे मी तुला दोन दोन आण सांगितलेले आहे, दोन्ही पण लावून ठेवलेले मी.
मला वाटलं तू आणते आणतोस.
अरे मी माझी बॅटरी घेतली, मी बोललो व्हिडिओ शूट करतोय ना, तर बोललो की माझी बॅटरी कसं मी असेल तर बरोबर मला दिसते तिकडं. तर आता बघूया, एक बॅटरी आम्ही विसरलो आहे घरी. तर भरती चालू झाली आहे, तर आपल्याकडे कमी टायमिंग आहे.
बारीक आहे मासा.
तर छोटे छोटे मासे आपल्याला भेटण्याचे चान्सेस आहे.
कोयती आणायला पाहिजे.
तर अभि पण बघतोय. अभि ती बॅटरी डाऊन झाली ना, बोल ना बॅटरी डाऊन होणार ती. नाही अरे जस्ट लावली. आणि
कालचोडी किती?
या साईडला खालच्या आहे,
बारीक आहे.
बारीक आहे. आता हाताने कसं पकडतात ते बघा.
फिरला तो.
दाखव. हे बघा.
पिशवी कुठे आहे? पिशवी सागर.
तर चला, आमचा मोठा जोक झाला. सगळेजण तयारीत आले आणि पिशवी आणि एक बॅटरी आणायला विसरलो.
पाणी पाणी आणून बघ.
तर प्रतीकला काहीतरी दिसलेलं आहे, माहीत नाही मला.
खेकडा.
तर
खेकडा भेटला.
खेकडा भेटलेला आहे आम्हाला. हा बघा.
त्याच्या अंगठे थोडं लागतील सर्व.
तोडून टाक त्याचे आंगडे.
पकडू दे तर.
दे.
असा धीरा पकड.
पकड रे दोन हाताने.
दोन हाताने पकड. अंगड्याचे आपल्याला करत नाही.
आंगडे बारीक होते म्हणून आम्ही घेतले नाही. व्यवस्थित टाकतो.
कसं? इथं पकड.
अजून एक आपल्याला भेटलेलं आहे.
हा मग मला देतोस काय बोल, आता खाईन लगेच. बघतो त्याला जाऊन.
कोण रे? आपल्याला दोन खेकडे भेटलेले आहे.
मग इथं खेकडे असतील. हे पाटील, श्रेयस पाटील सांग. दोन खेकडे असतील सांग.
वरती बघ. तर इथे हळूहळू आपल्याला पुढे पुढे सरकायला लागतं.
आलं. आता इथे खेकडे इकडून सुरुवात होईल.
पुढे हा बघ, असे छोटे छोटे आणि खायला पण मस्त वाटतं ते.
धर पकड.
असे बारीक बारीक आहे.
सोडायची नाही.
कारण का एक सोडला ना की आपल्याला मासे भेटणार नाही पुढे, म्हणून सोडायचं नाही मासे. तर पटकन पकडूया.
धर.
एक मिनिट थांबा, श्रेयस पकड.
एक एक आंगडा मोडलेला आहे.
मोडला, सर्व मोडला. तू टेन्शन नको घेऊस.
तर आपल्याला आता छोटी छोटी आहे पिल्ले, हे बघा. तो एक पिशवीची इथे
तुम्ही अजून एक तीन
कालवणाला तरी होतील.
उघड जरा.
घोळका करून येते.
अबा अभय अभय उचल त्याला, कालवणाला तरी होतील कमीत कमी. हे बघा, काय नाही तर काय नाही, कमीत कमी का त्याचा हे होते. हा बाई इथे काय, हा बघ, चल त्याला. हा बघ,
तिकडून तिकडून तोंडाकडून जा.
दोन आहे ते. ते पुढे काय बघ. हा बघ, हा बघ, भेटला. असे छोटे छोटे पण आहे. मार प्रतीक इथे. काय आहे ती?
म्हणजे
घे. सुतेरी आहे ना? काय आहे ना?
टोलकी.
टोलकी. आज बारीक मासे खूप आहे.
भरती लागली ना आता, मोठा भेटला.
हा बघ.
हो बाबू, त्याला खाय.
आणि हे मासे खायला पण मस्त वाटतात हा ना प्रतीक?
हम्म.
चांगलं मस्त, एक नंबर.
रस्सा असा हे केला की खायला ना, बारीक बारीक असतात ते.
हो.
दोन भेटले. वा. तो पण घेतलाय तो बोईटाचं पिल्लू आहे तो.
तो पण आता खायला भेटला नाही चालू आपल्याला.
किती आहे? दोन आहे.
बोईट नाही.
मग बोईटाची पिल्ल आहे ती.
बोलत आहेत ते.
आज ठीक आहे, आपल्याला मोठे मासे नाही, छोटे मासे भेटत आहे, पण भेटतात आहे, हेच आपलं नशीब आहे.
सुका सुका बनवूया. सुका सुका बनवूया.
खाली पण मार खेकडी असते.
हा बघ मोठा वगैरे गेला.
हा काय गेला रे इथे? हल्ला बघ काहीतरी.
खाली गेला.
घे.
हा बघ हिरो पण.
छोटा खेकडा होता हातावर. चिखल आहे ना, त्याच्यामुळे आमच्या इच्छा सांभाळून घ्यायला लागेल थोडं. प्रतीक आता हाताने पकडतो एका साईडनं, कारण का तो आतमध्ये घुसलेला आहे. भेटला?
ते
पावटा इथे काय पावटा छोटा
चल सोड प्रतीक.
खाली खाली.
अरे अच्छा.
मार हातात भेटा बाई छोटा.
कुठे आहे?
आजीला पकड रे. छोटे छोटे हे आहे सगळं. सुका सुका करू.
तेच खायला मजा येते.
मस्त होईल.
हम्म. धर. पिशवी उघडीच ठेव जरा.
बारीक बारीक आहे, भरपूर भेटतात आहे. प्रतीक इथे मार, प्रतीक इथे मार, इथे मार.
हे किती हातात घे.
हे काय हा बघ.
लहान बारीक आहे ना.
घे.
आई सगळी मारे.
हा होता होता.
मी हातात जिला घे.
काय दिलं आता?
दे आकाश, त्याला पिशवी दे. त्याला कोयती कशाला देतोय? आई जरा कोयती मारेल तो सटकला बिटक.
कोयती माझ्याकडे दे, माझ्याकडे कोयती.
होय. त्याला पिशवी दे आकाश.
पाठी थांब, पाठी थांब, पाठी थांब.
हा, पुढे जाऊ.
गोटत तुम्ही कोण चप्पल म्हणतो?
चप्पल इकडे वरती नको ठेवू.
चप्पल बसव ना माझी, मी काय बसवले.
बसवली.
त्याच्यात टाक, पिशवीत टाक मग.
बसव.
चप्पल बसवलेच नाही.
मागे नको गोट्या, पुढे नको जाऊ.
हा बघा, वरच्यावरच प्रतीकने पकडलाय आणि त्यावर तो हे पण आहे, टोलकी पण आली आहे बारीक.
जा मागून जा.
दाखव प्रतीक, टोलकी कशी असते ही बघ.
गोट्या, आवाज करू नको पाण्याचे.
तू बारीक सुरी घे आता गोट्या. हा हिरवा अशी दे. चांगला मस्त होतो. धर, हा पकड जिला पकड.
हा दे.
ते खूप आहे पंच थोडं वरती पिक्को.
तर हे खायला पण मस्त वाटत ना, डायरेक्टली खायचं चावून डायरेक्ट.
काय खेकडे नाही ही बारकी.
हा बारकी इकडे मस्त वाटत खायला.
धर. नीट पकड हा, किरवा वरून जाईल.
ते प्रतीकला दिसले.
आई गेला.
अरे बापू. हा, बाबा, बाबा. बरं टायमिंगवर तिथे आडवे ठेवून दिलेला मी, डायरेक्ट त्याच्यातच घुसला तो. आवाज कसला आला. तर असा रात्रीची मासे पकडायची मजा असते. आणि एका साईडला अभि आहे. हे बघा, असं कोयतीने फटके मारायला लागतात.
ते तिकडे वर.
कुठे गेलं? नाही ना.
जाऊ दे.
मिळाला.
हा कोण आडवा आहे बघ, तो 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 आडवा दिसला. हा तो बघ,
धर.
त्याला फटका बसलेला, तो दगडाला आडोशाला डायरेक्ट जाऊन बसला.
हे बघ, दोन दोन.
असं कोयतीने फटके मारायला लागतात.
वर गेला,
गेला ना.
वर गेला सारखं दिसला मला.
हा का ते मासे आहे ना हाताला भेटत नाही, त्याच्यामुळे त्यांना कोयतीने उलटा मारायला लागतं. तो बघ,
मिळाला.
मेली बघ ही.
रेंज आली.
आणि पुढे पण एक मासे आहे, दोन मासे आहेत. तो बघ, एक आडवा पडलाय कोयती मारलेला. एक दोन खालचं दोन आणि एक ही कुठची खरबी आहे ना.
एक तिकडं उडी मारून गेलेला.
जीवला रेंज आली.
तर इथे एका जागी तीन भेटले आम्हाला.
मगाशी सकाळी.
खिडकी येतेस.
कुठे?
तो बघ आली. पण
ओके.
ले त्यांची बघ आडवी पडली.
ही बघ, आडवी आली.
घे बारीक चिरी आली सगळं. सुका सुका बनवू आपण घे. घे तो.
हे बघा, छोटे छोटे मासे पण घेऊया आपण. मोठे नाही झाले तर काय झालं, छोटे पण, छोटे मासे पण खायला तेवढे टेस्टी ना.
ह्याचा डायरेक्ट मुडकाच उडवला.
<laughs> अरे कांदा आणि टॅमॅटो मध्ये टाकाय, मस्त लागते एकदम. आणि भाकरीवर, चपाती नाही तर भाकरी मस्त एकदम.
भाकरी बरोबर, भाकरी बरोबर एक नंबर. म्हणजे चपाती बरोबर मस्तच.
मग तांदळाच्या भाकरी मस्त.
तांदळाच्या भाकरी बरोबर मस्त उचल.
घे. आमचं दाखव.
खरबा.
दाखव. हा बघा. नाही तर तुम्हाला वाटेल तोच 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 दाखवतोय की काय.
कोयती मारायचं.
हे घे कोयती.
पैसे गिरत घे.
मोठा आहे का?
कालचाडून आहे हे काचो कोयती.
काकाचं आहे ना.
साईडला घे.
जिला टाक आडवा.
दिला ना. उचल ते.
तो बघा, दाखव, मार जरा. हा बघ केवढा होता, दाखव.
काचू.
काचू.
उचल.
खरबी. असे बारीक असतात, बारीक मासे कोयतीने मारायचे उलटे. अजून बघूया आपल्याला का भरती लागलेलं आहे, तर गावडीला आलेले आहे मासे. तर असं व्यवस्थित निरखून बघायला लागते. तिथे प्रतीकला परत एक भेटले. छोटे छोटे खेकडे आहे ना.
हेच चांगले लागतं. टेस्टी मासा. जर उलट सुलट करू नको, बस पटापट घे आता, भरती लागली. कोयती किती? कोयती कुठे?
अभिकडे.
कोयती आहे तुझ्याकडे?
नाही. पिशवी आहे ना ते गोट्या बघ, गोट्या घेऊन झालेला आहे घेऊन येतो.
ही काय याच्याकडे?
मी चालेल.
कुठे आहे?
हे बघ.
ती बघ पडली, उलटी पडली बघ.
चल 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 चल.
काय आहे?
काय नाही, काय नाही.
बोईट आहे.
भेटले. काय आहे बघूया, मला कुठचा मासा आहे माहीत नाही.
कोयते.
हे बघा.
बोईट होते साईडला. प्रतीक पकडला.
कोलबी पण आणली आणि खरबी पण आणली आणि किरवा पण आणला.
दोन्ही पण भेटले.
खरबी घे.
मासा पण भेटलाय, खेकडा पण भेटलाय आणि कोलबी पण भेटली.
कोलबी.
ही बघा, दाखव कोलबी, ही बघा.
किरवा कुठे गेला?
हा काय कुठे गेली कुठे?
कोलबी दाखव श्रेयस.
कुठे गेली?
बघ.
दाखव, ही बघा.
असा कोलब्या सोडून द्यायचा नाही.
जरा पकड जे हे कोयती.
या काचड हबू.
अरे मला जाऊ तिकडे, ती कालचडू काय बघते. सर्व घेतो, थांब आधी.
थांब थांब थांब.
थांब, त्याला जायला
थांब, गोट्या फोडू नको जाऊ.
धर, मेला इथे.
दे.
आता उडा. तू बघ.
पकडलास?
गेला वाटतं.
नाही नाही, हा बघ गेला, आत्ता गेला तो.
हो बघ, इकडे बघ.
पाय बघ केवढे जातो रांगेत. थांब, चप्पल अडकली.
चपला काढ ना, इथे चिखल आहे.
कुठे?
गेला तो आतमध्ये उडी मार.
अबा अबा.
तू बघ, तू बारक दुसरा आहे. थांब, चपला जातो.
तू बाहेर नाही.
हा माया पाहिजे ते.
पाय पाहिजे.
काढू.
थांब थांब, एक मिनिट थांब, बसलो नाही. हा, मार तिकडून.
हो.
कसे भेटले पाहिजे कसे तरी.
दे. पकड, एका येतं, एका येतं.
आधी पकड आकाश.
आता बाहेर येतात बघ ते बारकी गोष्ट.
थांब, आधी जायचं नाही, इथून हलवायचं नाही. पाणी वर परत चढू जरासं. बोयटा भेटते.
ऐसं.
पकडला.
आरामात पकड, पकडला मी.
बोयटा भेटेल. बोयटा. बोयटा भेटेल, बोयटा इथं. आणि तो वर चढतील आकाश किरवी.
चल, असे मोठे भेटले तर मजा आहे.
किरवा.
नको आकाश मार. हा बघा. आज खेकडा.
कुठे? इथं मार, इथं मार.
पकड ती.
शेंगाट आहे शेंगाट.
काय?
अशी जी घाण आहे बघायची.
ए थांब रे. एकदम बारीक आहे रे, फेकून दे प्रतीक.
असू दे.
घे घे.
चावला.
तो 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 खाली आहे बघ.
गोंदी गोंदी गोटन नीट पकड. बघा पकड असेल.
अरे बाजूला किरवा आहे बघ बारीक. ये नाही, असं कालवण मस्त होतो.
बारीक
तो श्रेयसने पण पकडला.
सगळं तुरी बघितलीस किती बारीक बारीक?
भरपूर आहे तरी गेल्या वेळेपेक्षा.
भरतीवर आहे तरी सगळं.
कोण?
मागे.
हो, इथं कोण?
तो घे, उचल पहिला.
बघ.
तो तो
ओय.
तो दोन्ही पण खाली घुसले.
जाऊ दे तो. हा लाला उचल, मोठ्याला उचल.
तो काय आला पाहिला? मारला पलटी त्याने.
पलटी. तो दगडीच्या आड आहे बघ.
असा पटापट उचलायला लागतं.
गोंडली किती आहेत तुमची?
पटापट पटापट हे बघ आता भेटतात आहे, जसं भरती आली आहे वरती. पाहायला इथे बघ साईडला. तर आता आपल्याला बघा नाही नाही बोलून एवढे भेटलेले आहे, छोटे छोटे करून पण. ते आता आपण डिशमध्ये काढल्यावर कळेल, तरी पण अजून थोडंसं वेट करायचं आहे, कारण का पाणी चढायचं अजून बाकी आहे. आता आपण मासे पकडून आलेलो आहे. तर श्रेयस आता दाखव श्रेयस. तर श्रेयस आता ओपन करतो. हां तेच बोलो, खोलगड भांड दे जरा. तर आता आम्ही मासे खोलून दाखवतो की आपल्याला किती मासे भेटलेले आहे रात्रीचे. तर हा बाबू टोपा. हो हो हो. <laughs> हा आपल्याला एवढे मासे भेटलेले आहे बघा, तर भरपूर झालेले आहे. तर एका एका टायमिंगचं आपल्याला झालेलं आहे. तर आपल्याबरोबर श्रेयस पण आहे आणि श्रेयस तर प्रत्येक वेळी आपल्याबरोबर असतो. जेव्हा जेव्हा मासे पकडायची वेळ असते तेव्हा श्रेयस आपल्याबरोबर असतो. तर ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली नक्की आम्हाला कमेंट्सवर कळवा. आणि आपल्या या श्रेयसला पण जर त्याचे जर व्हिडिओज तुम्हाला आवडत असतील म्हणजे मासे पकडायचे तर नक्की आम्हाला कमेंट्सद्वारे कळवा. लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करा. तर बाय बाय.